जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत.
मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षदाच्या या सर्वात मोठ्या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लग्नाच्या वेळी परण्या म्हणून मारुतीचं दर्शनच का घ्यावं याबाबत आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. आपली जी काही गावखेड्याची शेतीमातीची जी काही ग्राम संस्कृती आहे तर ती अनेक अंगाने विस्तारत जाते. मानवी स्वभावामध्ये जे काही दोन तत्व असतात किंवा जे दोन गुण असतात, एक उपजताच ते असतात की एक अधोगतीकडे नेणारे आणि दुसरं प्रगतीकडे नेणारे. अधोगतीकडे नेणारे किंवा विनाशाकडे नेणारे जे काही तत्व असतात तर ते सहजपणे तुमच्या आमच्यावर अंमल करतात. मात्र आपल्याला जर प्रगतीकडे जायचं असलं तर त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्नपूर्वक, जाणीवपूर्वक हे प्रयत्न करावे लागतात. आणि मग प्रगतीकडे जाण्यासाठी आपल्याला अध्यात्माचा मार्ग सांगितला जातो. मात्र या अध्यात्माच्या मार्गातही आपण अनेक पायंडे निर्माण केलेले आहेत. मग ते चुकीचे आहेत, बरोबर आहेत, याबद्दल आपण कधीच चिकित्सा करत नाही. चिकित्सा करायला आपल्याला चारशे वर्षाच्या आधी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, मात्र त्यांचाही विसर आपण पाळला की जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथेचं आपण पारायण करतो किंवा जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग आपण कीर्तनाच्या निरूपणासाठी घेतो, मात्र त्या अभंगाचा अर्थ कधी समजून घेण्याचा आपण प्रयत्नच करत नाही. कारण तुकाराम महाराजांनी तुम्हाला आम्हाला ज्ञान, विज्ञान, तत्वज्ञान, अध्यात्म या सगळ्या गोष्टी गाथेमध्ये सांगितलेल्या आहेत आणि म्हणूनच त्यांना जगद्गुरु म्हणजे संपूर्ण जगाचे गुरु ही उपाधी मिळालेली आहे. ती काही सहजासहजी मिळालेली नाही. आणि त्याच्यासाठी तुकाराम महाराजांचा जो काही त्याग आहे तर त्यांनी जे काही अभंग रचले तर जे कधीही भंग पावत नाहीत असे ते अभंग आहेत. आणि मग आज कुठल्याही गावखेड्यामध्ये गेलं तर त्या ठिकाणी आपल्याला एक मारुतीचं मंदिर हे हमखास असतंच. म्हणजे गावाच्या बाहेर वेशीवर ही मंदिरं असायची, ज्याला आपण आपल्या लोकसंस्कृतीच्या ग्रामदेवता असंही म्हणतो. मग अध्यात्मामध्ये, पुराणामध्ये त्याचं वेगवेगळं महत्व आहे, तो भाग वेगळा. मात्र लग्नाच्या मांडवात शिरण्यापूर्वी नवरदेव हा त्या मारुतीचं पान सुपारीचा विडा देऊन दर्शन घेतो आणि मग दर्शन घेतल्याच्या नंतर त्या लग्नाच्या मांडवाच्या दिशेनं तो चालत जातो आणि मग चालत जात असताना तो बोहल्यावर तिथं चढतो. म्हणजे एक प्रकारे मारुतीचा आशीर्वाद आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि मारुतीचा आशीर्वाद घेत असताना आपण त्याच्यामध्ये त्या प्रथेमध्ये जी काही आपलं मूळ आध्यात्मिक परंपरा आहे किंवा गावखेड्याची जी काही लोकसंस्कृतीची परंपरा आहे तर तिला हळूहळू कुठेतरी फाटा देत मग मांडव ते मारुतीचं मंदिर हे अंतर पार करण्यासाठी आपण त्या ठिकाणी परण्या नावाचा एक काहीतरी उपद्व्याप आणला. त्याला उपद्व्याप आम्ही याच्यासाठी म्हणतोय की तो परण्या सुखासुखी मांडवापर्यंत जात नाही, कारण त्याच्यासाठी अलीकडच्या काळामध्ये डीजे लागतो. डीजे सोबत आमच्या पोरांना नाचायला दारू लागते. मग त्या दारूमुळे आमचं घर संसार बर्बाद होते नाही होत याचा विचार करायला कोणीच तयार नाही. एखाद्या वर पित्याकडे जर आपण म्हटलं की लग्नामध्ये मुलांना दारू देऊ नका, तर दारू आजकाल सगळेच पितात, आपण सहजपणे ती गोष्ट स्वीकारतो. म्हणजे आपणच ह्या गोष्टी सहजपणे स्वीकारलेल्या आहेत. पुन्हा ओरडू वरतून ओरडायला तयार की बायोडाटावर आपल्याला मुलगा निर्व्यसनी आहे हे लिहावं लागतं. ही एक खूप मोठी इथल्या या समाज व्यवस्थेची बनत चाललेली शोकांतिका आहे आणि या शोकांतिकेबद्दल तुम्हाला आम्हाला काहीच वाटायला तयार नाही. अजूनही एवढे आमचे घरं जळालेले आहेत, या दारूपायी आमचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत की पंचवीस वर्षाच्या मुली पदरात एक लेकरू दोन लेकरू कडेवर घेऊन पांढरं कपाळ झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. ही एक तुमची आमची खूप मोठी शोकांतिका आहे. आणि तरीही आम्ही एक स्वतःला समाधान मिळवण्यासाठी मोठ्या संख्येनं मंदिरं बांधत आहोत आणि त्या ठिकाणी जागर घालत आहोत. मात्र धार्मिकता किंवा नैतिक मूल्य किंवा धार्मिक मूल्य ज्या पद्धतीनं तुमच्या आमच्यामध्ये रुजायला पाहिजे तर ती रुजत नाहीत. आणि मग एखादा आमच्यासारखा गावखेड्यातला माणूस जर याविषयी बोलायचा प्रयत्न करतो तर कॉमेंट बॉक्समध्ये चित्र विचित्र कॉमेंट येतात की हा आता समाजाला अक्कल शिकवायसाठी निघाला. तर असो की जुन्या काळी चारशे पाचशे वर्षापूर्वी की गावाची ग्रामरक्षक देवता म्हणून मारुतीला मान्यता आहे, की जी शक्तीची देवता आहे, जी ब्रह्मचर्याचं प्रतीक आहे, जी देवता एक स्वामीनिष्ठ एकनिष्ठ भक्तीचं प्रतीक आहे की राम भक्त हनुमान ही ख्याती तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये गावाच्या सीमेवर किंवा गावाच्या वेशीच्या बाहेर हे मारुतीचं मंदिर हमखास असायचं. आणि गावातली जी काही तरणी मुलं आहेत बगर लग्नाची, तर त्या ठिकाणी मारुतीच्या मंदिरावर हमखास एक पार असायचा. पार ज्याला ओटा म्हणतो आपण, शेणा मातीचा एक ओटा असायचा. आणि त्या ठिकाणी जे काही म्हणजे ऋषी संस्कृतीचं प्रतीक म्हणून वडाचं आणि पिंपळाचं झाड त्या ठिकाणी हमखास असायचं. आणि मग गावातली जी काही तरणी मुलं आहेत तर ती त्या ठिकाणी आपला गावाच्या रक्षणासाठी एक आखाडा बनवायची की त्या काळामध्ये गावावर काही अरिष्ट यायची, संकट यायची, दरोडेखोर यायचे आणि गावाला मध्ये येऊन लुटपाट करायची. मग त्या गावाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक गावाभोवताल एक वेस असायची किंवा भिंतीच्या सीमारेषा या ठरलेल्या असायच्या. संध्याकाळी बऱ्याच गावामध्ये सहा वाजल्याच्या नंतर तो वेशीचा दरवाजा बंद व्हायचा आणि मग गावामध्ये कुणाला प्रवेश नसायचा सूर्यास्तानंतर. तर ह्या अधिक गावामध्ये अजूनही त्या मोडक्या तोडक्या वेशी अजूनही शेवटच्या घटका मोजत आहेत. तर मग ही मुलं त्या ठिकाणी गावाच्या सीमेवर मारुतीच्या मंदिरा शेजारी व्यायाम करायची किंवा आपलं शरीर सौष्ठव त्या ठिकाणी अं मल्ल वगैरे पहिलवानकी वगैरे त्या ठिकाणी करायची, आखाडा त्या ठिकाणी असायचा, त्या मातीत खेळायची लोळायची आणि त्याच ठिकाणी त्या मार रात्रीच्या वेळी मारुतीच्या पारावर झोपायला असायची. आणि मग एखादी जर संकटाची कशाची चाहूल लागली तर ही त्या मुलं त्या संकटाचा प्रतिकार करायची, अशी ती प्रथा. आणि मग ज्यावेळेस त्याच्यातल्या आखाड्यातल्या एखाद्या मुलाचं लग्न ठरलं म्हणजे मग तो त्या आखाड्याला सोडून गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करणार असणार असतो. मग त्यामुळे तो काय करायचा की मारुतीची आणि त्याची जी काही भावनिक नातं जुळलेलं असायचं, भक्तीचं नातं जे जुळलेलं असायचं त्या माध्यमातून, तर तो एक कुठेतरी एक विरहाचा प्रसंग म्हणून मारुतीला त्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी जायचं की आमचं लग्न हे निर्विघ्नपणे पार पडू दे, हे विडा देऊन तुला आमंत्रण आहे. आतापर्यंत मी ब्रह्मचर्याचं पालन करत तुझी सेवा केली, आता हे लग्न कार्य आमचं निर्विघ्नपणे पार पडू दे. आणि मग ते त्या मारुतीला आमंत्रण देऊन मग त्या लग्नाच्या मांडवामध्ये जायचा. मग लग्नाच्या मांडवामध्ये जात असताना बऱ्याच वेळा एखाद्या मुलीचं लग्न असलं तर दागिने लुटायसाठी दरोडेखोर किंवा त्यावेळेस राजेशाही वगैरे होती, तर त्यावेळेस ते त्या लग्नावर हल्ला करायचे, हमला करायचे. मग त्यावेळेस काही वेळ पर काळात वीर नाचवण्याची म्हणजे दांडपट्टे वगैरे खेळण्यामध्ये जे काही तरबेज असायचे तर त्यांना नाचवण्याची एक प्रथा होती. आणि मग त्या प्रथेमध्ये ते वीर असे त्या नवरदेवाच्या समोर, नवरीच्या समोर ते नाचत पट्टे खेळत आपल्या शरीराच्या कसरती त्या ठिकाणी दाखवायचे. आणि हे दाखवत असताना मग कुठे जर एखादा काही आघात अपघात झाला किंवा एखादा अटॅक झाला तर त्याला त्या सही सलामत ती मुलं त्याच्यातून ती वाचवायची, अशी ही प्रथा होती. मात्र हे वीर नाचत असताना मग आपण कुठेतरी सनई चौघडा आणला. सनई चौघडा आणत असताना मग तिथे काही दिवसांनी मग त्या आमची काही महाभाग त्याच्यामध्ये आपल्या संपत्तीचं ओंगळ प्रदर्शन दाखवण्यासाठी मग त्यांना कुठेतरी मग तृतीय प्रथांना त्या याच्यामध्ये नाचू लागले. मग काही आणखीन दुसऱ्या गोष्टींना नाचू लागले. मग हे नाचवता नाचवता पोटात दारू जाऊ लागली आणि मग कुठेतरी मग त्याच्यामध्ये ते वाजवणाऱ्यांचे ढोल ताशे फोडले जाऊ लागले, पुंग्या मोडल्या जाऊ लागल्या. आणि हे करत असताना मग आता डीजे आला. जो डीजे आहे तर त्या डीजेचे काय पण आता सरकारनं त्याच्यावर बंदी आणलेली आहे, मात्र त्या बंदीची किती अंमलबजावणी होती, काय होते हे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. मात्र याच्यातून आपली काय जी संस्कृतीचा ऱ्हास होतो आहे याची आपल्याला ना संस्कृती रक्षकांना काळजी आहे ना तुम्हाला आम्हाला त्या गोष्टीची पर्वा आहे. मग दासू वैद्य याबद्दल म्हणतात की हल्ली संस्कृती हरवली की मजा येते, म्हणजे खोदकाम करून तिचा शोध घेता येतो. मग ती चुकीची आहे, बरोबर आहे याचा विचार कोणीच करत नाही. मात्र तिला खोदकाम केल्याच्या नंतर हवा तसा रंग आणि मनासारखा आकार देता येतो. मग आपण संस्कृती सांगत असतो, परंपरा मांडत असतो आणि त्यातून पायंडे निर्माण करत असतो. मग ते चुकीचे आहेत, बरोबर आहेत याचा विचार करण्यासाठी कुणाकडेही वेळ नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.